नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं दंडवते ट्रॅक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याकडे आले आहे सचिन शेजूळ, पुनतगाव, तालुका नेवासामधून ते आलेले आहेत. तर त्यांनी आज आपल्याकडे खरेदी केला VSTचा 929 DI EGT tractor. तर चला जाणून घेऊयात.
तुम्ही दंडवते ट्रॅक्टर्सकडं कशा प्रकारे आले ट्रॅक्टर घ्यायला आणि 28 HPच तुम्ही का चॉईस केला?
नमस्कार. आम्ही पहिल्यांदा 27 HPचा एक ट्रॅक्टर नेला, तो आम्हाला एकदम खास वाटला. म्हणजे तो अंतर्गत मशागतीसाठी असो किंवा पेरणीसाठी असो किंवा आपला ऊसातील अंतर्गत मशागती, म्हणजे तो कसा ट्रॅक्टर दम धरून चालतो. त्यानंतर आम्ही एक 6 महिन्यानंतर आज पुन्हा एक ट्रॅक्टर नेला. दोन्ही ट्रॅक्टर आज खूप खूप चांगले चालू आहे. त्याच्यानंतर जे आपण समजा काही प्रॉब्लेम जर आला तर आपण समजा शोरूमला जर कॉल केला ते ना तत्पर येऊन आम्हाला जी सेवा देतात त्याने आम्ही लय भरपूर खुश आहे. त्याच्यानंतर हा 28 HPचा ट्रॅक्टर जेव्हा आमच्याकडे डेमोला आला फर्स्ट टाइम, तेव्हा डेमो सुद्धा इतकं व्यवस्थितरित्या पार पडला. त्याला कोणताही जर साधन जर जोडलं खूप सुंदर चालतो ट्रॅक्टर. त्यामुळे आज आम्ही फर्स्ट टाइम 28 HPचा ट्रॅक्टर घेतलेला आहे.
आणि त्यामध्ये असं फीचर आहे की तो 3 फूट आणि 3.5 फूटमध्ये कन्वर्ट होतो. तर तुमच्याकडे आता तुम्ही ऊसात त्याचा वापर करणार आहे का द्राक्ष बागात, कशात करणार आहे?
हा, कन्वर्ट होतो. नाही, आम्ही ऊसात ऊस, कपाशी आणि पेरणीसाठी.
ऊसाची सरी किती?
ऊसाची सरी आमच्याकडे साधारण 4.5 फूट किंवा 5 फूट पाडतात.
4.5-5 फूट.
हो,
त्याच्यामध्ये हा ट्रॅक्टर तुम्हाला डेमो भेटला, एकदम आरामशीर चालतो.
डेमो भेट एकदम आरामशीर चालतो. हा,
आणि अजून तुम्हाला कसं वाटलं, बाकीचं सर्व्हिस वगैरे कशी वाटली?
नाही, सर्व्हिस खूप चांगली, एकदम तत्पर सर्व्हिस आहे.
सर्विस खूप चांगली.
हा, उद्या आपल्या काही जर प्रॉब्लेम जर आला तर दंडवते ट्रॅक्टर म्हणजे सांभाळून घेतात आपल्याला, शेतकरी यांना त्यांनी सांभाळून घेतात.
चालेल, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.